सांगली महापालिका शहरातल्या रस्त्यातील खड्ड्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले आहे. भाजपच्या नगरसेवकांसह नागरिकांनी मिळून रस्त्यावर झाडे लावून महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. शहरातील माधवनगर रेल्वे उड्डाणपुलाजवळ असणाऱ्या बायपास रस्त्याजवळ असणाऱ्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण महापालिकेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. शहरातील अनेक रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांमध्ये खड्डे पडल्याने अपघाताचे प्रकार देखील घडत आहेत. मात्र महापालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा निषेधार्थ रस्त्यामध्ये वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, संग्राम घोरपडे, जमीर कुरणे, प्रफुल्ल ठोकळे, आशुतोष कलगुटकी, माजी नगरसेवक संजय यमगर, किरण बाबर, विद्या बाबर, सचिन शिंगे, जितू बनसोडे, देवा कांबळे यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 या नागरिकांच्या उपस्थितीत आणि आमच्या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय जगन्नाथदादा ठोकळे तसेच अनारकली कुरणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज कॉलेज कॉर्नर ते बायपास चौक या रस्त्याची दुरावस्था खूप खराब झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्येच नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरे केले जाते. दुर्गामाता दौड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत काढले जाते. पण गेली कित्येक महिने या ठिकाणी या रस्त्याची दुरवस्था भरपूर झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे MSIDCच्या विभागाच्या मार्फत कॉलेज कॉर्नर ते कुमठेफाटा हा रोड मंजूर झालेला आहे. प्रशासनाने ह्या रोडचे काम सुरूही केलेलं आहे. पण ज्या ठिकाणी आता खरंच रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि या दुरावस्थेमुळे या ठिकाणी वाहतूक होत असताना मोठे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच या बायपास चौकामध्ये पाऊस झाल्यानंतर हे रस्त्यातले खड्डे दिसत सुद्धा नाहीत आणि त्यामुळे शालेय मुलं असतील, आमच्या महिला बांधव असतील, त्यांना या प्रवास करताना खूप अपघाताचं प्रमाण या ठिकाणी वाढून येणाऱ्या कालावधीमध्ये जीवितहानी न व्हावी याची दखल प्रशासनाने घ्यावी. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सकाळी आता नवरात्र उत्सवामध्ये सकाळी 5 पासून महिला बांधव दर्शनासाठी दुर्गामाता मंदिरमध्ये जात असतात आणि ह्या रस्त्याला या बायपास चौकामध्ये लाईटची सुद्धा दुरवस्था पूर्णपणे खराब आहे आणि पूर्णपणे लाईट बंद आहे. त्यामुळे प्रशासनाला आपल्या प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांकडून एक विनंती आहे की लवकरात लवकर ह्या रस्ता आणि ही लाईटची व्यवस्था आमच्या शिवभक्तांसाठी आणि नागरिकांसाठी लवकरात लवकर करून द्यावी, अन्यथा नागरिकांच्याकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
सांगली वॉर्ड क्रमांक 10 मधील पुणे मुंबई बायपास चौकामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामध्ये या ठिकाणी दररोज अपघात होत आहेत. अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिकेला सांगून देखील या ठिकाणी खड्डे भरण्याची तजवीज केली जात नाही. त्यामुळं आज स्थानिक नागरिकांच्या समेत या ठिकाणी आम्ही खड्ड्यामध्ये वृक्ष लागवड करून या ठिकाणी प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे. नुकतंच सांगलीच्या आकाशवाणी केंद्रासमोर खड्डे चुकवताना एक दुर्दैवी अपघात होऊन त्या ठिकाणी एका भगिनीचा करुण असा अंत झालेला आहे. मग सांगली जिल्हा प्रशासन हे लोकांच्या मृत्यूची वाट बघत आहे का, असा प्रश्न या ठिकाणी नागरिकांच्याकडून उपस्थित होत आहे. वास्तविक MSIDC मार्फत कुमटे फाटा ते सांगली कॉलेज कॉर्नरचं काम शासनाच्या वतीने सुरू आहे. महापालिकेमध्ये हा रस्ता त्यांच्याकडे आहे, PWDमध्ये रस्ता त्यांच्याकडे आहे, पण या ठिकाणी यांच्या रस्त्याच्या वादामध्ये या ठिकाणी नाहक नागरिकांचे बळी जात आहेत. त्यामुळं आमच्या नागरिकांच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे, ताबडतोब या ठिकाणी हा चौक आणि रेल्वे ब्रिजचे काम ताबडतोब या ठिकाणी पूर्ण करावं, रस्ते पूर्ण करावेत, अन्यथा या स्थानिक नागरिकांच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.